शेती म्हणजे फक्त व्यवसाय नाही, ती आपली संस्कृती आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शेतकरी, पीक, योजना आणि शेतीविषयक काही महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलो आहे. शेवटपर्यंत पहा आणि आपलं ज्ञान अजून वाढवा. प्रश्न पहिला, शेतकऱ्याच्या मुख्य उत्पादनाचे साधन काय असते? ए उद्योग, बी शेती, सी व्यापार, डी नोकरी. उत्तर आहे शेती. प्रश्न दुसरा, शेतकऱ्यांना सबसिडी कोण देतं? ए खाजगी संस्था, बी बँक, सी सरकार, डी व्यापारी. उत्तर आहे सरकार. प्रश्न तिसरा, कोणत्या पिकासाठी महाराष्ट्र प्रसिद्ध आहे? ए ऊस, बी चहा, सी गहू, डी भात. उत्तर आहे ऊस. प्रश्न चौथा, धान्य साठवण्यासाठी वापरले जाणारे घर काय म्हणतात? ए घरटे, बी कोठार, सी खोली, डी शेततळे. उत्तर आहे कोठार. प्रश्न पाचवा, हरभरा हे कोणत्या प्रकारचे पीक आहे? ए डाळिंब पीक, बी डाळ पीक, सी तेलबिया पीक, डी भाजीपाला पीक. उत्तर आहे डाळ पीक. प्रश्न सहावा, कृषी कर्ज कोण देतो? ए पोलीस स्टेशन, बी जिल्हा परिषद, सी बँक, डी शाळा. उत्तर आहे बँक. प्रश्न सातवा, शेती विमा योजनाचे उद्दिष्ट काय आहे? ए खत सवलत, बी अपघात संरक्षण, सी पीक नुकसान भरपाई, डी शासकीय नोकरी. उत्तर आहे पीक नुकसान भरपाई. प्रश्न आठवा, शेतीसाठी महत्त्वाचे साधन कोणते? A TV, B tractor, C cycle, D radio. उत्तर आहे ट्रॅक्टर. प्रश्न नववा, सिंचन म्हणजे काय? ए खत टाकणे, बी औषध फवारणी, सी पाणी देणे, डी वीज टाकणे.
उत्तर आहे पाणी देणे. प्रश्न दहावा, कृषी महाविद्यालय कुठे असते? A Pune, B Nashik, C Nagpur, D सर्व ठिकाणी. उत्तर आहे सर्व ठिकाणी. धन्यवाद. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. भेटू अजून पुढच्या व्हिडिओमध्ये.